कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. दापोलीत 80 वर्षीय वृद्धाची आत्महत्या, जमीन विक्रीचे 40 लाख थकले, 2 व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल, आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप. खेड शहरातील रस्त्यांवरती चिखलाचे साम्राज्य, लहान लहान खड्डे बनले आता तलाव. वैभव खेडेकरांच्या धमकी वजा इशारालाही केराची टोपली. गुहागरमध्ये शेतकरी दुहेरी संकटात, भात नाचणी पिकांचे मोठे नुकसान, अवकाळी पाऊस, वन्य प्राण्यांचा उपद्रव. आणि सिंधुदुर्गामध्ये 5.5 महिने पावसाचा कहर, शेतकरी हवालदिल, पीक विमा नाही, सरसकट नुकसान भरपाईची मागणी. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात एक हृदयद्रावक घटना उघडकीस आलेली आहे. हरणय राजवाडी येथील 80 वर्षीय जयंत भागोजी दुबळे यांनी जमीन विक्रीचे 40 लाख रुपये न मिळाल्याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी त्यांच्या आत्महत्येला प्रवृत्त केल्याच्या आरोपाखाली दापोली पोलिसांनी 2 व्यक्तींविरोधामध्ये गुन्हा दाखल करत त्यांना अटक केलेली आहे. 30 ऑक्टोबर रोजी जयंत दुबळे यांनी आत्महत्या केल्याचे समोर आले होते. तपास सुरू असताना पोलिसांना त्यांच्या घरात एक चिठ्ठी सापडली. या चिठ्ठीमध्ये दुबळे यांनी संदेश शंकर कदम आणि अमोल भालचंद्र गुरव यांच्याकडे जमीन विक्रीचे 40 लाख रुपये थकलेले असून ते मिळत नसल्याने आपण जीवन संपवत असल्याचे स्पष्टपणे नमूद केले होते. गेली 1.5 वर्षे दुबळे हे त्यांच्याकडे पैशांची मागणी करत होते, मात्र त्यांना ते मिळाले नाहीत. या फसवणुकीमुळे ते नैराश्यात गेले आणि त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले. दापोली पोलिसांनी तातडीने कारवाई करत संदेश कदम वय वर्ष 48 आणि अमोल गुरव वय वर्ष 39 या दोघांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. दोघांनाही अटक करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक पूजा हिरेमठ या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. खेड शहरातील रस्त्यांची अवस्था सध्या अत्यंत बिकट झालेली आहे. पावसाळ्यापूर्वीपासूनच असलेले हे खड्डे आता लहान तलावांचे स्वरूप धारण करत आहेत, ज्यामुळे संपूर्ण शहरात चिखलाचे साम्राज्य पसरलेले आहे. नागरिकांना पायी चालणेही मुश्किल झाले असून या दुरावस्थेमुळे प्रवासाला अनेक अडथळे निर्माण झालेले आहेत. वारंवार तक्रारी करूनही, प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही यावर कोणतीही कारवाई होताना दिसत नाहीये. यामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. काही दिवसांपूर्वीच खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्या एका व्हायरल व्हिडिओ क्लिपने मोठी खळबळ उडवली होती. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना 2 दिवसात रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास कार्यालयात दिवाळीचे फटाके फोडण्याचा इशारा दिला होता. मात्र त्यांचा हा आक्रमक इशाराही प्रशासनावरती काहीही परिणाम करू शकलेला नाही.
याउलट परिस्थिती आणखीच बिघडलेली आहे. खेडेकर यांच्यासारख्या आक्रमक नेत्यालाही प्रशासन जुमानत नसल्याने आता सामान्य खेडवासियांना वाली कोण असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. एकीकडे मतदारसंघात विरोधकच उरलेले नाहीयेत, तर दुसरीकडे खेडेकर यांच्या भाजप प्रवेशानंतर त्यांच्या राजकीय ताकदीवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याची चर्चा आहे. खेडवासीय आता केवळ चांगल्या रस्त्यांच्या प्रतीक्षेत आहेत. गुहागर तालुक्यात शेतकरी सध्या दुहेरी संकटात सापडलेले आहेत. एकीकडे परतीच्या अवकाळी पावसाने भात आणि नाचणी पिकांचे मोठे नुकसान केले आहे, तर दुसरीकडे वन्य प्राण्यांच्या वाढत्या उपद्रवामुळे त्यांची चिंता अधिकच वाढलेली आहे. भात कापणी सुरू असतानाच आलेल्या जोरदार पावसाने शेतात मोठ्या प्रमाणावरती पाणी साचले. यामुळे उभी पिके आणि कापून ठेवलेली दोन्ही भिजून गेलेली आहेत. परिणामी धान्याचा दर्जाही मोठ्या प्रमाणात घसरलेला आहे. या संकटात भर म्हणून आता गवारेडे आणि डुकरांकडून पिकांचे मोठे नुकसान केले जात आहे. शेतकऱ्यांनी वर्षभर केलेल्या कष्टावरती यामुळे पाणी फिरले आहे. या सर्व परिस्थितीमुळे शेतकरी हवालदिल झाले असून प्रशासनाकडे तातडीने मदतीची मागणी करत आहेत. पिकांचे पंचनामे करून त्यांना तातडीने नुकसान भरपाई मिळावी, तसेच वन विभागाने वन्य प्राण्यांचा वाढता उपद्रव थांबवण्यासाठी तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी त्यांची मागणी आहे. लांजा शहरातील श्रीरामपूर परिसरामध्ये आज पहाटे अचानक पाणी शिरल्याने नागरिकांची मोठी धावपळ उडाली आहे. श्रीरामपूर वैभव वसाहतीतील तब्बल 5 घरे आणि दुकानांमध्ये पाणी शिरले आहे. अचानक घरात पाणी आल्याने रहिवाशांना मोठा धक्का बसला. पाण्याचा निचरा होणारा वहाळ बुजवल्यामुळे हा प्रकार घडल्याचे समोर आले आहे. या पाण्यामुळे 2 चारचाकी आणि 2 दुचाकी वाहने पाण्याखाली गेली होती. त्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळेच ही परिस्थिती उद्भवल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार किरण सामंत यांनी तात्काळ आपले आजचे सर्व भूमिपूजन कार्यक्रम रद्द केले. त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत ठेकेदारासोबत या भागाची पाहणी केली. पाहणी दरम्यान ठेकेदाराने झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याचे आश्वासन नागरिकांना दिले आहे. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे श्रीरामपूर भागातील जनतेला याचा मोठा फटका बसला असून अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलण्याची मागणी नागरिक करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या 5.5 महिन्यांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेतकरी पुरते हवालदिल झाले आहेत. प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले असले तरी ते खूप उशिरा दिल्याची शेतकऱ्यांची भावना आहे. धक्कादायक म्हणजे शेतकरी अजूनही मागील वर्षाच्या नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत आहेत, ती त्यांना अद्याप मिळालेली नाहीये. यावर्षी सरकारने पीक विमा योजना बंद केल्याने शेतकऱ्यांवरती दुहेरी संकट कोसळले आहे. जर पीक विमा असता तर या मोठ्या नुकसानीतून त्यांना काही प्रमाणामध्ये आर्थिक आधार मिळाला असता, मात्र आता तेही शक्य नाहीये. सततच्या पावसामुळे संपूर्ण जिल्ह्यात भात, भुईमूग आणि इतर नगदी पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी शेतात पाणी साचून उभी पिके कुजलेली आहेत.
तर काही ठिकाणी शेतजमिनी रखडून गेल्याने मातीचा थर वाहून गेलेला आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या कष्टाचे पीक उद्ध्वस्त होत असल्याने त्यांना मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. या गंभीर संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी माजी आमदार वैभव नाईक यांनी महायुती सरकारकडे जोरदार मागणी केली आहे. त्यांनी म्हटले आहे की नुसत्या पंचनाम्याची वाट न पाहता सरकारने तातडीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सरसकट नुकसान भरपाई जाहीर करावी आणि ती तात्काळ द्यावी, यामुळेच शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असे नाईक यांनी ठामपणे सांगितले.
सरकारने आता उशिरा का होईना पण सरकारने आता पंचनाम्याचे करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु गेल्या मेमध्ये किंवा जूनमध्ये जो अवकाळी पाऊस पडला आणि त्यानंतर जी नुकसान भरपाई झाली होती ती अजून सरकारकडनं शेतकऱ्यांना मिळाली नाही. खरं तर सरकारने दुर्दैवाने जो पीक विमा होता तो पण ह्या वर्षी शेतकऱ्यांनी उचलला, शेतकऱ्यांचा उतरला नाही. तो जर उतरला असता तर शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळाली असती. आता फक्त ही नोंदणी या ठिकाणी पंचनामा होतील, परंतु सरकारने काहीतरी मदत जाहीर केली पाहिजे त्यातनं शेतकरी सुखावेल, नाहीतर शेतकऱ्यांना हे डबल काम झालेलं आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी आणि सरकार शेतकऱ्यांकडे सरकारने लक्ष द्यावं अशी आमची सरकारला विनंती आहे.
रायगडच्या कर्जतमध्ये राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडालेली आहे. आगामी निवडणुकांमध्ये अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे गट शिवसेना एकत्र लढण्याच्या तयारीत असल्याची जोरदार चर्चा आहे. या अनपेक्षित राजकीय युतीला आज झालेल्या एका महत्त्वपूर्ण गुप्त बैठकीने अधिक बळ दिले आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही बैठक कर्जतमध्ये पार पडली, ज्यात अजित पवार गटाचे रायगड जिल्हाध्यक्ष आणि ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्यासह दोन्ही पक्षांचे अनेक प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. या गुप्त बैठकीमुळे कर्जतमधील स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांची शक्यता निर्माण झाली आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या राजकीय हालचालींना आता निश्चित दिशा मिळत असल्याचे दिसत आहे. या गुप्त बैठकीमागे स्थानिक आमदार आणि शिंदे गटाचे शिलेदार महेंद्र थोरवे यांना कोंडीत पकडण्याचा आणि आगामी निवडणुकांमध्ये मोठे आव्हान देण्याचा डावपेच असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. दोन्ही पक्ष एकत्र आल्यास थोरवे यांच्यासमोर मोठे राजकीय संकट उभे राहू शकते. कर्जतमधील हे राजकीय डावपेच यशस्वी ठरतील का आणि यामुळे मतदारसंघातील राजकीय चित्र कसे बदलेल याकडे आता राज्याचे लक्ष लागलेले आहे. ज्येष्ठ नागरिकांशी थेट संवाद साधण्यासाठी आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी खेड पोलीस स्टेशनमध्ये काल चाय पे चर्चा या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांच्या दूरदृष्टीने आणि मार्गदर्शनाखाली हा अभिनव उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात आला. या कार्यक्रमात पोलीस अधिकारी, स्थानिक नागरिक आणि परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे पोलिसांना समाजाशी अधिक जवळून जोडले जाण्याची संधी मिळाली.
या चाय पे चर्चा उपक्रमाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या मनातील शंका, अडचणी आणि महत्त्वाच्या सूचना पोलिसांसमोर मोकळेपणाने मांडण्याची संधी मिळाली. शांत आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पोलिसांनी ज्येष्ठांच्या प्रत्येक प्रश्नांचे सखोल निरसन केले, त्यांच्या तक्रारी शांतपणे ऐकून घेतल्या आणि समाजात सुधारणा घडवून आणण्यासाठी उपयुक्त सूचनांची गांभीर्याने नोंद घेतली. कार्यक्रमाला अधिक आनंददायी आणि स्मरणीय बनवण्यासाठी उपस्थित काही ज्येष्ठ नागरिकांचे वाढदिवसही मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले, ज्यामुळे एक सकारात्मक आणि आपुलकीचा संवाद निर्माण झाला. यावेळी पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांनी सर्व नागरिकांना आवाहन केले की समाजामध्ये कोणत्याही समस्या, संशयित बाब किंवा गुन्हेगारी प्रवृत्ती निदर्शनास आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. पोलीस हे नागरिकांचे खरे मित्र असून त्यांच्या सुरक्षेसाठी आणि कल्याणासाठी सदैव तत्पर आहेत, अशी ग्वाही त्यांनी दिली. अशा उपक्रमांमुळे पोलीस आणि नागरिकांमधील विश्वासाचे नाते अधिक दृढ होण्यास मदत होते आणि एक सुरक्षित समाज निर्माण होतो. पेण उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश दादाराव देवकाते हे महाराष्ट्र मोटार वाहन विभागातून 31 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेत. त्यांच्या स्मरणार्थ पेण येथे एका शानदार निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पेणचे तहसीलदार तानाजी शेजाळ, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, उद्योजक राजू शेठ पिच्चिका आणि प्रकाश झावरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. यावेळी शालेय बस चालक मालक संघटनेचे हरीश बेकावडे आणि विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय भाऊ पाटील यांनीही देवकाते यांच्या कार्याचा गौरव केला. देवकाते यांनी 31 वर्ष दिलेली सेवा खरोखरच कौतुकास्पद आहे. या काळात त्यांनी परिवहन विभागात महत्त्वपूर्ण योगदान दिले. पेण RTO कार्यालयातील त्यांचे सर्व सहकारी, मित्रमंडळी, नातेवाईक आणि पत्रकार यांनी त्यांना पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्यात. एका कर्तव्यनिष्ठ अधिकाऱ्याला दिलेला हा भावपूर्ण निरोप होता.
एकदा एखादी गोष्ट ठरली की आम्ही त्याच्यावर विचार करायचो आणि त्या विचाराप्रमाणे बऱ्याच गोष्टी, एखादी गोष्ट माझी चुकीची असली, माझ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं साहेब हे चुकतंय, आपण असं करायला पाहिजे, ते सुद्धा मी ॲक्सेप्ट केलं. इव्हन मी कधी माझं काय चुकत असेल तर मी आमच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा विचारायचो इथं काय माझं चुकतंय का, आणि त्यांनी सुद्धा मला मार्गदर्शन केलेलं आहे. अशा पद्धतीने मी जो 31 वर्षाचा सेवाकाळ व्यवस्थितपणे पार पाडून आज निवृत्त होत आहे. निवृत्त झालो तरी मी आता पुढच्या इनिंगमध्ये माझे जे काही कल्पना, काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या करणार आहे. आणि आपल्याला कधी माझं सहकार्य लागलं तर इथून पुढेही अवेलेबल आहे. मला काय सहकार्य लागलं तर मी हक्काने तुमच्याकडं सहकार्य मागणार आहे.
एवढं दोन शब्द बोलून आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो.
पेण शहरामध्ये गेल्या 17 वर्षांपासून नागरिकांच्या मनात घर करून बसलेल्या स्वररंग आयोजित पेण फेस्टिवलचा शानदार सोहळा सुरू झाला आहे. पेण नगरपालिकेच्या मैदानामध्ये भाजपचे रायगड महामंत्री वैकुंठ पाटील, ट्री हाऊस स्कूलच्या अध्यक्षा शर्मिला पाटील आणि राष्ट्रवादीचे पेण शहर अध्यक्ष जितू ठाकूर यांच्या हस्ते या भव्य फेस्टिवलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्वररंग संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र साळवी यांनी आयोजनामागील आपले मनोगत व्यक्त केले. उद्घाटन प्रसंगी आयोजक सुनील पाटील, पेण प्रेस क्लबचे अध्यक्ष देवा पेरवी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पहिल्याच दिवशी आंतरशालेय नृत्य स्पर्धांनी रसिकांची मने जिंकली. या पेण फेस्टिवलमध्ये लहान मुलांचे फॅशन शो, मिसेस रायगड स्पर्धा, शिवशाहीर घरत यांचे पोवाडे, वैयक्तिक आणि समूह नृत्य स्पर्धा, शरीरसौष्ठव स्पर्धा असे विविध आकर्षक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. मनोरंजनाबरोबरच विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल आणि खेळांची देखील व्यवस्था आहे. या फेस्टिवलमुळे तालुक्यातील नागरिकांना एकाच ठिकाणी कला, संस्कृती आणि मनोरंजनाचा आस्वाद घेता येत आहे. सध्या संपूर्ण पेण शहरात या महोत्सवामुळे उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. रोहा येथून एक महत्त्वाची आणि सकारात्मक बातमी समोर येत आहे. महिलांच्या सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलत नवतेजस्विनी गारमेंट युनिटचा शानदार शुभारंभ रोह्यात करण्यात आला. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या संकल्पनेतून महिला आर्थिक विकास महामंडळ रायगड यांच्या पुढाकाराने हा प्रकल्प प्रत्यक्षात आला आहे. या शुभारंभ सोहळ्याला मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळी प्रसिद्ध अभिनेत्री किशोरी शहाणे यांची प्रमुख उपस्थिती लक्षवेधी ठरली. रोहा येथील डॉक्टर चिंतामणराव देशमुख शहर सभागृहात आयोजित महिला मेळावा कार्यक्रमात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महिला बचत गटांना आर्थिक सहाय्य निधीचे धनादेशही प्रदान करण्यात आले, ज्यामुळे महिलांच्या आत्मनिर्भरतेला आणखी बळ मिळणार आहे.
आज सकाळी एक राजकीय बैठकीखेरीज माझी एका मोठ्या उद्योजकांच्या समोर बैठक झाली आणि उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये अनिकेतभाई तुझं ताईचं त्यांचं बोलणं करून दिलं. किमान 50,000 कोटी रुपयाची गुंतवणूक येत्या 2 वर्षामध्ये रोहा माणगावच्या परिसरामध्ये 100% येणार आहे अशी चर्चा करून मी या कार्यक्रमाला आलो. अशा वेळेला या तेजस्विनी गारमेंट युनिटचं महत्त्व आहे. हे गारमेंटचं युनिट आदिती या ठिकाणी सुरू केलं. मधल्या कालावधीमध्ये तुम्ही अतिशय उत्तम पद्धतीने लॉरेल जी जगविख्यात सलोनमध्ये आज प्रसिद्ध आहेत, आपल्याला किशोरताईंना माहिती असेल, ते माझ्या रोह्यामध्ये आदितीने सर्व उत्तम पोळीच्या सुविधांसहित उपलब्ध करून दिले. म्हणजे जसं आपण या ठिकाणी म्हणालात, मगाशी ताई काय म्हणाला ते मी सांगतो, मग त्यानंतर बोलतील की हे नाट्यगृह कसं झालं असं मी ताईंना विचारलं तर किशोरताईंनी सांगितलं की मुंबईला तुम्ही मागं टाकलं असं रोह्याचं नाट्यगृह उभं राहिलं, असं त्या मगाशी सर त्या म्हणाल्या. अनेक रंगमंचावरती आपल्या सिद्ध हस्तकलेतून त्यांनी कलेचा आविष्कार रसिक प्रेक्षकांना दाखवलेला आहे. त्यांची ही शाबासकी आपल्याला केलेल्या कामाची एकतऱ्हेची पोचपावती आहे.
आज आपण या ज्या शिलाई मशीन उपलब्ध केल्यात पुढच्या कालावधीमध्ये जी एकदम बारीक कारागिरी केली जाते, जे एम्ब्रॉयडरी आपण जी म्हणतो, त्याच्या लागणाऱ्या ज्या मशिनरी आहेत, ही साधारण एक मशीन ही 1.5 ते 1.75 लाखाची येते. आमचं टार्गेट आहे की पुढच्या कालावधीमध्ये तशा 10 मशीन्स या गारमेंट युनिटमध्ये उपलब्ध करून द्यायच्या. म्हणजे ज्या महिला ॲडव्हान्स कोर्सपर्यंत पोचतील त्यांना एम्ब्रॉयडरी बारीक करण्याचा जो कोर्स आहे तो आपण पुढच्या कालावधीमध्ये उपलब्ध करून देणार. म्हणजे पुढे मागे त्या स्वतःचं सुद्धा छोटंसं बुटीक सुरू करू शकतील ह्या दृष्टिकोनातून आपण काम करत आहोत. म्हणजे या युनिटच्या पलीकडे जाऊन त्यांचे त्यांचे स्वतःचे स्वतंत्र व्यवसाय असावे यासाठी उचललेलं हे पहिलं पाऊल आहे. लोरियलच्या माध्यमातून आम्ही 6 महिन्याची ट्रेनिंग 5 मुलींना दिली. आज ते सलॉन सुरू आहे. त्याचंसुद्धा प्रसिद्धी अधिकाधिक करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्लॅन करत आहोत.
की आपल्या महिला रोजगारासाठी त्यांना शारीरिक कष्टाची गरज नाही आहे, त्यांना फक्त कल्पकतेची गरज आहे. आणि महिलांकडे युक्ती आहे, शक्ती आहे, त्यांच्यामध्ये नियोजन करायची किमया आहे. आणि असा रोजगार म्हणजे जो तुम्हाला दिवसाला 250 ते 300 रुपये रोजगार देईल अशी व्यवस्था अदिती त्यांनी केली आहे ह्या युनिटमार्फत. याआधीही जेव्हा लॉरेलचं पण ओपनिंग केलं ते ह्या अष्टमी रोहामध्ये निश्चितच इथं जेव्हा कधी लग्न कार्य होत असेल तेव्हा तुम्हाला सगळ्यांनाच वाटत असेल की आपल्यालाही चांगला फिल्मी मेकअप किंवा फिल्मी तयार होऊन आपल्याला एक दुल्हन बनायचं आहे. तर त्यासाठी ती सोय झालेली आहे की इथल्या काही 6 मुलींना वाटतं ट्रेन करून त्या लॉरेलच्या मार्फत पुढे त्यांची भरपूर प्रगती झाली. आज हे युनिट इथं ओपन केलं आहे. मला वाटतं की त्याच्यातूनही खूप महिला सक्षम अजून होतील.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.